चला तर मग मामाच्या गावाला जाऊया, तूप लोणी खाऊया. लोणी यासाठी की आज मी लोण्यापासून तुम्हाला तूप बनवून दाखवणार आहे. ते ब लोणी तयार करण्यासाठी आपल्याला दूध गरम करून त्याच्यावरची थोडी थोडी साई एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते मी आणि ती डीफ्रीजरमध्ये ठेवते, कारण की खाली आपण साईडच्या कप्प्यामध्ये ठेवल्यानंतर थोडासा आंबट असा वास येतो तूप केल्यावर आपण. तर मी एका भांड्यामध्ये मोठ्या ती साई काढून घेतलेली आहे. ती साई मी दोन तास अगोदरच डीफ्रीजरमधून काढून ठेवली होती आणि आता त्याच्यामध्ये मी फ्रीजमधून एक ग्लासभर असं पाणी त्या भांड्यामध्ये टाकून एका चमच्याच्या सहाय्याने हलवून घेते आहे, जेणेकरून बर्फ राहिला असेल तर तो निघेल. मग एका ब्लेंडरने मी एक मिनटं सतत त्याला फिरवून घेतलेलं आहे. सतत फिरवून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून ते साई आपल्याला लोणी तयार करून देईल. आणि हे बघू शकता तुम्ही, क्रीमचं असं टेक्स्चर झालेलं आहे त्याचं तयार आणि खूप छान दिसायला पण दिसतंय. आता आपलं थोडं थोडं लोणी सोडायला चालू केलेलं आहे. असं मला अर्धा मिनटं झालं आहे मी ब्लेंडर फिरवते आहे साईमध्ये आणि खूप छान लागते. आता हे बघा, आपलं लोणी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने लोणी तयार होते. मग मी ब्लेंडर साईडला ठेवून लोण्याचे गोळे तयार करून घेणार आहे. आता जसे होतील जितके होतील तितके लोण्याचे गोळे आपण तयार करून घ्यायचे आहेत. तुमची साई जितकी आहे तितक्यावर तुमचं डिपेंड आहे की लोण्याचे गोळे किती होणार तुमचे. ते लोण्याचे गोळे असे सर्व पद्धतीने करून घेऊन खरंच मी तुम्हाला सांगते की घरीच तूप बनवत जा तुम्ही, कारण मार्केटपेक्षा घरी बनवलेलं तूप खूप स्वादिष्ट लागतं. आता मी एका बाउलमध्ये ती लोण्याचा गोळा काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने माझे तीन लोण्याचे गोळे बनलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मग मी एक कढईमध्ये ते लोण्याचे गोळे टाकून गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे आणि एका पळीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला ते लोण्याचे गोळे फोडून घ्यायचे आहेत. ते लोण्याचे गोळे फोडून घेतल्यानंतर सतत एक किंवा दीड मिनटं आपल्याला ढवळत राहायचे त्याला, कारण की खाली चिकटता कामा नये. खाली चिटकल्यानंतर थोडासा करपट असा वास येतो आपल्या तुपाला आणि ते खायला पण छान लागत नाही, करपट असा वास लागतो. आता या स्टेजला आपल्याला सतत आपला चमचा चालू ठेवायचा आहे, कारण की ती आता या टायमिंगलाच करपण्याची शक्यता असते. तर हे कमीत कमी दहा मिनिटानंतर आपलं तूप तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी तुळशीची पानं थोडीशी धुवून अशी हाताने तोडून टाकलेली आहेत. नंतर पाच मिनटं थोडं गॅस चालू ठेवून आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून ती साई जी जळालेली असते ती आपली तळाला साठून येते खाली. आता हे बघू शकता तुपाचा कलर कसा आलेला आहे, खूप छान, जास्त जळालेलं पण नाही आहे आणि जास्त कच्चं पण नाही राहिलेलं. आता मी एका चाळणीने त्याला काढून चाळून घेते एका बाउलमध्ये. हे बाउलमध्ये चाळून घेतल्यानंतर तुम्ही एका काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करू शकता आणि हे कितीही दिवस खराब होत नाही आणि काचेच्या भरणीमध्ये खूप छान राहतं, त्याला असा वास येत नाही. बघू शकता आपलं तूप तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक शेअर आणि कमेंट.